ठाणे पोलिसांच्या वाहतूक विभागातर्फे रस्ता सुरक्षा अभियान शाखेच्या वतीने 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येणार आहे. त्यानुसार सोमवारी ठाण्यातील टिपटॉप प्लाझा मध्ये आयोजित कार्यक्रमात या अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. यंदाचे अभियानाचे बोधवाक्य "निर्णय तुमचा जबाबदारीही तुमचीच" हे आहे. या अभियाना अंतर्गत वाहतूक नियमांची जनजागृती तसेच रस्त्यावर होणारे अपघातांवर नियंत्रण मिळवणे व वाहतूक नियमान बाबत शालेय विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करणे हा मूळ उद्देश असल्याचे सांगण्यात आले. यावेळी आयुक्त डुंबरे म्हणाले, ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत 35 ब्लॅक स्पॉट आहेत. त्या ठिकाणी अपघात होऊन अनेकजण मृत्युमुखी पडतात. तंत्रज्ञान आणि नियमांचा वापर करून ब्लॅक स्पॉटची संख्या 25 वर आली आहे, पण रस्त्यावर एकही ब्लॅक स्पॉट असता कामा नये. जवळजवळ महिनाभर चालणाऱ्या या सुरक्षा अभियानात वाहतूक नियमांबाबत विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. यासाठी विविध संस्था, रिक्षाचालक संघटना यांची मदत घेण्यात येणार आहे. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत ठाणे शहरात बाईक रॅली आयोजित केली आहे. तसेच रिक्षा, रील्स, छायाचित्रे, पोस्टर स्पर्धाही आयोजित केल्याची माहिती वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉ. विनयकुमार राठोड यांनी यावेळी दिली. यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आयुक्त अभिजित बांगर तसेच पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे, वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, रिक्षा चालकांच्या संघटना व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी 34व्या रस्ता सुरक्षा अभियान 2024च्या लोगोचे अनावरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
हे एक महिनाभराचं अभियान आहे. आजपासून ते 14 फेब्रुवारीपर्यंत चालणारं हे अभियान आहे आणि याच्यामध्ये रस्त्यावर सुरक्षा वाढवून त्यानंतर अपघातांचं प्रमाण कमी करणं, या दृष्टीनं जनजागृती करणं, लहान मुलांमध्ये जागृती करणं आणि त्याचबरोबर विविध उपाययोजना करून सर्व समाज घटकांना सोबत घेऊन वाहतूक नियमांविषयी आणि रस्ता सुरक्षिततेविषयी जनजागृती करणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. त्या दृष्टीनं अनेक वेगवेगळे कार्यक्रम आपण राबवतो आहोत. शाळेतल्या मुलांपासून ते वेगवेगळ्या समाज घटकांपर्यंत आपण पोहोचणार आहोत आणि टेक्नॉलॉजीचा देखील वापर कसा करता येईल या दृष्टीने देखील आपण या काळात प्रयत्न करणार आहोत. वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं हे केवळ म्हणजे हे काही असं एक जबरदस्ती नाही आहे, परंतु ते आपल्या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यानंतर आपलं शहर आणि शहरामधल्या सर्वांनाच होणारा त्रास कमी होण्यासाठी सर्वांनी नियम पाळणं आवश्यक आहे. आणि केवळ दंड करून हे होईल असं नाही, परंतु तरी देखील जनजागृती करणं आणि त्यानंतर प्रत्येकाने आपापली जबाबदारी समजून घेऊन त्याप्रमाणे वागणं हे याच्यामध्ये अपेक्षित आहे.
आजपासून रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात झाली आहे. मी ठाणेकरांना आवाहन करीन की या निमित्ताने या अभियानामध्ये प्रबोधन तर होतं, जागरूकता निर्माण होते, परंतु लोकांनी देखील याच्यामध्ये सहभागी व्हावं. लोकांनी देखील शेवटी आपला ठाणं आहे, आपल्या ठाण्यामध्ये हा सुरक्षित प्रवास होण्याकरता लोकसहभाग देखील माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे पब्लिक पार्टिसिपेशनमधनंच याच्यामधनं लोककल्याण होत असतं. तर मी या सुरक्षा अभियानामध्ये ठाणेकरांनी देखील सहभागी व्हावं, त्यांच्या देखील काही सूचना असतील तर त्या ट्रॅफिकला द्याव्यात आणि जेणेकरून ठाण्याचा प्रवास जो आहे, ठाण्याचा जो वाहतुकीचा जो भाग आहे, जो अनेक वेळेला आपल्याला जामिंगला तोंड द्यावं लागतं, तर ते हलका होईल आणि या माध्यमातून सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये सहभागी होऊन हा प्रवास जो आहे तो आपण सुकर करूया.